नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया ठरलं तर मग मालिकेचा. पूर्णाजी ते सगळे आश्रमात जातात, सगळेजण सायलीसमोर कान पकडतात. पूर्णाजी सायलीला म्हणते, आत्तापर्यंत खूप चुकीचं समजत होतो आम्ही तुम्हाला, त्याबद्दल, आणि कान पकडतात. सायली पूर्णाजीजवळ जाते, त्यांचे कानाचे हात काढते, म्हणते पण एका अटीवर, आयुष्यभर माझ्या हातचं जेवावं लागेल. हे ऐकून सगळेच खूप खुश होतात. नंतर प्रतिमा रविराज आश्रमात फिरत असतात तर त्यांना भिंतीवर काही चित्र दिसतात. प्रतिभा म्हणते, तन्वी लहानपणी असंच चित्र काढायची, आणि हे सगळं मधुभाऊ ऐकतात. नंतर मधुभाऊ जुन्या गोष्टी बघत असतात तर त्यांना सायलीची एक चित्रकलेची वही भेटते, त्यात तसंच चित्र दिसतं. ते बघून ते शॉकच होतात, म्हणते हे चित्र तर प्रियाने नाही तर सायलीने काढलंय, म्हणजे माझी साऊ. आता मधुभाऊंना तर कळलंय सायलीच तन्वी असं तरी वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि प्लीज असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.